तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal न्यूजमध्ये. बातमी आहे शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. हा दिवस आनेगावकरांच्या मनात कायम लक्षात राहील. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आनेगावचे मांगडे सर यांच्या बदलीनिमित्त गावकऱ्यांनी निरोप समारंभाचे आयोजन केले होते. पावसाच्या धारा कोसळत असतानाही हनुमान मंदिरात झालेल्या या कार्यक्रमाने सर्व गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणले. गेल्या एकोणीस वीस वर्षापासून मांगडे सरांनी शाळेत कार्यरत राहून शाळा व गावाचा शैक्षणिक विकास साधला. त्यांनी शाळा ही केवळ शिक्षणाची जागा न ठेवता गावकऱ्यांची, मुलांची, पालकांची उबदार शाळा बनवली. त्यामुळे त्यांच्या बदलीची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि सगळ्यांचे मन भरून आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून केंद्रप्रमुख श्री बोराडे सर, प्रमुख अतिथी म्हणून श्री बहिरवाल सर, तसेच पत्रकार बंधू श्री मुजमुले सर व श्री पवार सर उपस्थित होते. मुलांनी सरांविषयी आपुलकीचे मनोगत व्यक्त केले. गावकऱ्यांनीही आठवणी सांगताना डोळ्यात पाणी आणले. समारंभाच्या वातावरणात इतकी भावुकता दाटून आली की कार्यक्रम चालू असतानाच ग्रामस्थ रडू लागले. शाळेतील लहान मुले तर मोठमोठ्याने हुंदके देऊन रडत होती. गावातील महिला मंडळ, तरुण मंडळी, वयस्कर व्यक्ती सगळ्यांनीच डोळ्यात पाणी आणत सरांना निरोप दिला. शेवटी गावकऱ्यांनी हलगी वाजवत सरांची मिरवणूक काढली. महिलांनी औक्षण केले. ज्या पद्धतीने मुलीच्या लग्नानंतर तिची पाठवणी केली जाते त्याच श्रद्धा आणि आपुलकीने सरांचा निरोप करण्यात आला. गावातील प्रत्येकाला असेच वाटत होते की मांगडे सर हे केवळ शिक्षक नाहीत, तर आपल्या घरातीलच एक सदस्य आहेत. त्यांनी शाळेसाठी केलेले कार्य, गावाशी जोपासलेले नाते आणि मुलांच्या भविष्याकरिता घालवलेला परिश्रम हे सारे गावच्या आठवणीत कायम राहणार आहे. आनेगावकरांसाठी मांगडे सरांचा हा निरोप म्हणजे फक्त बदली नाही, तर हृदयाला भिडणारा क्षण ठरला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या Vishwa Vishal न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.